सेवा पर्व 2025 अंतर्गत आंतरराष्ट्रीय किनारा स्वच्छता दिनानिमित्त पालघर जिल्ह्यातील केळवे समुद्रकिनारी एक भव्य आणि प्रेरणादायक बीच क्लिनिंग उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम आज सकाळी 7 वाजता उत्साहात सुरू झाला. या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे उपस्थित होते. यांच्यासह विविध शासकीय विभागाचे प्रमुख अधिकारी, स्थानिक स्वयंसेवी संस्था, शालेय विद्यार्थी, नागरिक आणि पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले. स्वच्छता उपक्रमानंतर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत नारळाच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये प्रमुख मान्यवरांच्या हस्ते झाडे लावण्यात आली. या उपक्रमात विविध शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला, निबंध, भाषण स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या ना खासदार हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित व मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या हस्ते गौरव करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलाकृतींनी आणि विचारांनी उपस्थितांचे मन जिंकले. कार्यक्रमासाठी खास तयार करण्यात आलेल्या स्वच्छता ही सेवा या थीमवर आधारित सेल्फी पॉइंट हा उपस्थित नागरिकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. अनेकांनी या सेल्फी पॉइंटवर फोटो घेत सोशल मीडियावर अपलोड करून स्वच्छतेबाबत जनजागृती केली.
आज केळवे येथे आंतरराष्ट्रीय समुद्रकिनारा स्वच्छता अभियान आहे. पावसाची रिपरिप सुरू असताना सुद्धा ह्या ठिकाणी खासदार हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित तसंच मनोज रानडे आहेत. त्यांच्याशीच आज विचारूया आजच्या प्रोग्रामबद्दल. सर, काय बोलणार आजच्या प्रोग्रामबद्दल?
आजचा आंतरराष्ट्रीय समुद्रकिनारा स्वच्छता दिवस आणि या अनुषंगाने आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो समुद्रकिनारा आहे तो प्रातिनिधिक स्वरूपात स्वच्छ झाला पाहिजे, तिथे टुरिझम वाढलं पाहिजे, पर्यटक वाढलं पाहिजे, रोजगार वाढला पाहिजे आणि या निमित्ताने एक अभियान चालवलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आज केळवे बीच येथे स्वच्छता अभियान माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मनोजजी रानडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली इथे राबवण्यात आलं. माझ्यासोबत आमदार राजेंद्र गावित साहेब आहेत आणि निश्चितच पाऊस जरी पडत असला तरीच आपण बघतोय की इथे कोणत्याही प्रकारची नागरिकांमध्ये किंवा अधिकाऱ्यांमध्ये कोणत्याही वेगळ्या प्रकारची भावना नाही आहे. तेवढ्याच उत्साहामध्ये ते सामील झालेले आहेत. आम्ही आज केळवे बीच स्वच्छता अभियानामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला आणि एक प्रकारे संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपला पालघरचा विस्तीर्ण असा जो समुद्रकिनारा आहे 112 किलोमीटरचा आणि यामध्ये टुरिझममध्ये अमर्याद ह्या संधी आहेत ज्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या विकसित कराव्या लागतील. आणि एका दृष्टिकोनातून आपण बघायला गेलं की एक टुरिझम सर्किट आपल्याला या भागात निश्चित डेव्हलप करता येईल ह्या दृष्टिकोनातून ही मोहीम होती. त्यामुळे या मोहिमेत सगळ्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे. मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
सर, स्वच्छता करत असताना तुम्ही वृक्षारोपण पण केलेली आहे का? कुठल्या झाडाचं केलेलं आहे?
नारळ जो समुद्रकिनारी त्याची वाढ होते, उंच जातं आणि बहुतांश ठिकाणी आपण बघतो की पालघर जिल्ह्यामध्ये बोर्डी, डहाणू, केळवे, वसई ह्या भागामध्ये नारळाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं आणि त्याच्यामुळे ते त्या प्रकारचे वृक्ष जर लावले तर निश्चितच समुद्रकिनाऱ्याची झीजसुद्धा कमी होईल आणि त्याला पोषक वातावरण मिळेल आणि त्याला त्याची वाढ होण्यास ही चांगली मदत होईल. त्यामुळे आम्ही नारळ याचं तिथे आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे.
सर, तुम्ही काय बोलणार, आज जे समुद्रकिनारा स्वच्छ केलेला आहे पण येणाऱ्या पर्यटक जे येतात ते अस्वच्छता करतात, त्यांना तुम्ही एक आव्हान काय करणार आहेत?
त्यांना आवाहन एवढंच करणार की सगळ्या ग्रामपंचायती तिथं डस्टबिन ठेवतात, कचरा ठेवायच्या कुंड्या करतात चांगल्या, तर कृपया जर प्लास्टिक चुकून वापरलंच तर तो कृपया त्या कचरा कुंडीत टाका, जेणेकरून कर्मचाऱ्यांना प्रत्येक गोष्ट खालून उचलावी लागणार नाही.
हां
प्रत्येक ग्रामपंचायत आता त्याची काळजी घेणार आहे. आज हा केंद्र सरकारचा उपक्रम होता, प्रत्येक जिल्ह्यात एक बीच स्वच्छ करायचा, पण आता 25 तारखेला आपण राज्यभर एकाच वेळी स्वच्छता पर्व घेतोय आणि सर्व ग्रामपंचायतीचे जे ब्लॅक स्पॉट आहेत, खराब जागा असतात जिथं जास्त कचरा असतो, कचरा कुंड्यांच्या जागा, ते आणि सर्व स्वच्छता मोहीम 25 तारखेला एकाच वेळी जिल्हाभर आता राबवली जाणार आहे.
हां. सर, तुम्ही काय बोलणार आहेत? आपण बघतो का प्रत्येक ठिकाणी डस्टबिन असते तरी पण नागरिक डस्टबिनमध्ये न टाकता कचरा बाहेर टाकत असतात, मग नागरिकांची पण एक जिम्मेदारी आहे का कचरा डस्टबिनमध्येच टाकावा?
आता आपण परदेशात बघतो आहोत की साधा एखादा जरी समजा काही प्लास्टिकची पिशवी असेल, साधा कचरा जरी असेल बरं का, तरीसुद्धा ते डस्टबिनमध्ये टाकतात. अजूनही आपल्या भारतामध्ये ती संस्कृती अजून म्हणजे आलेली आहे, परंतु ज्या पद्धतीने ते अवेकिंग व्हायला पाहिजे ते अवेकिंग नसल्यामुळे तसा तो प्रश्न आहे. परंतु हा केळवा माहीम, त्याचप्रमाणे वसई आणि आपला घाई बोर्डी, चिंचणी या ठिकाणी एकाच वेळेस या ठिकाणी आंतरराष्ट्रीय समुद्र किनारा स्वच्छता मोहिमेअंतर्गत लोकांमध्ये एक जनजागृती निर्माण व्हावी, लोकांमध्ये त्या ठिकाणी अवेकिंग निर्माण व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही <clears throat> Kelwa येथे खासदार साहेब, त्याचप्रमाणे आपलं जिल्हा परिषदेचे CEO आणि केंद्रीय निरीक्षक या ठिकाणी आलेले आहे आणि या <clears throat> एवढा भर पाऊस असताना सुद्धा लोकांनी या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. याच्यावरनं असं दिसतंय की या ठिकाणी लोकांमध्ये जागृतीही हळूहळू होते.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.